अमरावती नागपूर महामार्गावरील रहाटगाव जवळ सुंदर असे सिद्धेश्वर महादेव संस्थान असून ते नुकतेच भाविकांसाठी महादेवांच्या दर्शनासाठी सज्ज झाले आहे. श्रावण मास हे हिंदू धर्मातील पवित्र महिना म्हणून श्रावणास ओळख प्राप्त आहे आणि त्या महिना जो आहे तो साजरा केला जातो. या महिन्यामध्ये महादेवाची प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात आराधना, पूजा अर्चना केली जाते. या श्रावण महिन्यात अमरावती नागपूर महामार्गावर रहाटगावजवळ 1930 पासूनचे एक प्राचीन महादेव शिवमंदिर वसलेले होते. कालांतराने या मंदिराची दुरवस्था झाली, तर काही गुंड प्रवृत्तीच्या व्यसनाधीन लोक येथे या परिसरात येत व व्यसन करीत होते. कालांतराने अमरावती परिसर व राष्ट्रीय महामार्ग लागून हे मंदिर माजी खासदार अनंतराव गुढे यांच्या तत्कालीन खासदारकीचा वापर करून त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे ठरवले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार सिद्धेश्वर महादेव मंदिर गुढे साहेबांच्या स्वप्नात साक्षात्कार दिले आणि त्यांनी असे ठरवले की मंदिराचे जीर्णोद्धार करायचं आहे आणि त्यानुसार त्यांनी महादेव संस्थानचे जीर्णोद्धार जे आहे करून भव्य अशा स्वरूपात सिद्धेश्वर महादेव संस्थान करून दिनांक 4 ऑगस्ट पासून या मंदिरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. अशातच या मंदिरामध्ये अध्यक्ष माजी खासदार अनंतराव गुढे यांच्याशी थेट मुलाखत आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी केली आहे. तेव्हा बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अमरावतीमध्ये आहोत आणि आज अमरावती येथील महादेव संस्थान आणि सिद्धेश्वर संस्थान जे आज रहाटगाव म्हणजे अमरावती आणि नागपूर महामार्गावर रहाटगावपाशी एक हायवेवर तर असा एक सुंदर असा परिसर आहे आणि या सुंदर परिसरामध्ये सिद्धेश्वर महादेव मंदिर आणि जुनाच मंदिर आहे, पण त्याचा पुनर्निर्माण माजी खासदार अनंतरावजी गुढे यांच्या माध्यमातून आज या सिद्धेश्वर महादेव मंदिरांची एक भव्य मोठी इमारत आणि भव्य मोठा मंदिरांचा एक परिसर एक तयार केलेला आहे. आणि आज या श्रावण मासमध्ये अनेक भक्तगण महादेव मंदिरांची पूजा अर्चना करण्यासाठी या मंदिरामध्ये येत असतात. आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण दाखवलेलंच आहे, अनेक भक्तगण इथं आलेले आहेत आणि या सिद्धेश्वर महादेव मंदिरात श्रावण महिन्यामध्ये खूप म्हणजे एक महिना जवळपास पूजा अर्चना करत राहतो. आणि अशातच आज 4 तारखेपासून अनेक कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. भागवत आहे, त्यामध्ये अनेक कीर्तन वगैरे वगैरे आहेत. पण आपल्यासोबत जे महादेव मंदिराचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद करणार आहे. भाऊ, हे म्हणजे जे मंदिर आहे आणि खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे आणि अमरावतीमध्ये आज असं पाहायला मिळते की इतकं हायवेवर चढत आहे आणि सुंदर मंदिर आहे. आपण अध्यक्ष आहे, त्या माध्यमातून काय सांगाल या संदर्भात?
ओम नमः शिवाय. कारण गेल्या 10 वर्षापासून आम्ही हे मंदिर बांधकामामध्ये लागलो आहे. कारण या ठिकाणी खूप जुनं मंदिर होतं पुरातन. ते जुनं पुरातन मंदिर या रस्त्याच्या विस्तारीकरणात गेलं आणि कोणत्याही विकासाला विरोध नको म्हणून आम्ही रस्त्याच्या याला विरोध केला नाही. आणि आमच्याकडे ही जागा होती, संस्थांची जागा होती. एका महात्म्यानं ही जागा 1840मध्ये दान दिली होती. तेव्हापासून यावर 4 लोक ट्रस्टी होते. मी नंतर आलो 2000, मी खासदार होतो. खासदाराच्या नंतर जेव्हा मी रिकामा झालो तेव्हा मी हे मंदिराचं काम हातात घ्यायचा असा निर्णय घेतला आणि मग मी या ठिकाणी आलो. हे सगळं जंगल होतं, हे सगळं जंगल होतं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या सारख्या नोटिसा येत होत्या आणि म्हणून आम्ही हे मंदिर बांधकामाचा निर्णय या ठिकाणी घेतला. दानदात्यांच्या सहकार्यातून, मंदिराजवळ असणाऱ्या काही पैशातून, मंदिराची एक जागा होती, त्या जागे चॅरिटी कमिशनरच्या परवानगीनं ती विकून आम्ही काही पैसे उभे केले आणि हे मंदिर उभं करण्याचा निर्णय घेतला. जेव्हा आम्ही हा निर्णय घेतला तेव्हा मी ठरवलं का प्रशस्त मंदिर झालं पाहिजे. या पंचक्रोशीमध्ये मंदिर नाही असं मोठं मंदिर या ठिकाणी झालं पाहिजे. आणि मग आम्ही 2-2.5 एकराचा परिसर यासाठी निवडला. त्यासाठी इंजिनियर अपॉइंटमेंट केले, त्यासाठी जे आर्किटेक्चर होते ते अपॉइंटमेंट केले. तुम्ही जर पाहाल हा असा उत्कृष्ट नमुना आहे, कुठे दिसत नाही. आणि त्यांच्या सगळ्याच्या मदतीनं गेल्या 5 वर्षापासून आम्ही बांधकाम सुरू केलं. आताही अजूनही 90% बांधकाम झालं आहे, अजूनही 10% बांधकाम सुरू आहे. आणि जसे जसे पैसे येतात तसं तसं आमचं हे काम सुरू आहे. हे आमची श्री शंकर मंदिर संस्थान रजिस्टर्ड आहे, हे 24 नंबरची, आणि 1930 साली याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. मी 2000 जवळपास 15-16 नंतर यामध्ये आलो आणि मग आपण हा सगळा हे केला. हे सिद्धेश्वराची मूर्ती अतिशय जागृत देवस्थान, अतिशय जागृत. मला अनेक भक्त असं सांगत होते काही मूर्ती निघतच नाही भाऊ, हे तुम्ही काढायचा प्रयत्न करू नका. विलास इंगोले जे आपले माजी महापौर आहे, ते रहाटगावची मंडळी, हे सगळी मला सांगत होती की आम्ही खूप प्रयत्न केले पण हे मूर्ती निघत नाही भाऊ. पण झालं काय का आम्ही पूजा अर्चा केले, काशीचे जंगम महाराज लोक बोलावले, मोठी पूजा केली, होम हवन केला आणि आम्ही मूर्ती काढली नाही. आम्ही गाईला बांधली, गाय आणली आणि गाईला मूर्ती दोर बांधला आणि मूर्तीच्या भोवती दोर केला.
छन्नी नाही लागला, हातोडा नाही लागला, घन नाही लागला, काही काळा लागला नाही, अशी मूर्ती वर आली आणि बस मग तर आम्ही एकदम खुश झालो. आणि मग आम्ही हे मंदिर केलं. मंदिराची प्राणप्रतिष्ठा मागच्या वर्षी 15 आणि 16 मार्च रोजी झाली. त्यासाठी उज्जैनीचे जगद्गुरू या ठिकाणी आले होते. मोठा कार्यक्रम झाला, जंगी कार्यक्रम झाला. आणि आता भक्तांसाठी हे मंदिर आम्ही यासाठी सर्वांसाठी हे मंदिर आम्ही खुलं केलं आहे. कोणी असा येऊ नका, कोणी असं नका. जो जो हिंदू आहे त्या सगळ्या हिंदूंसाठी हे मंदिर खुलं आहे. रोज या ठिकाणी अभिषेक होतात. या ठिकाणी स्वतः महाराज आहे, चंदन या ठिकाणी आहे, पूजा अर्चा होते, सकाळ संध्याकाळ होते आणि 7:30 वाजता भव्य दिव्य आरती होते, मोठी आरती होते, नगारा गिगारा लावून मोठी आरती होते. आणि भाविक भक्तांचा सगळा प्रयत्न आहे. मी जरी अध्यक्ष असलो तरी रेल्वेला इंजन पाहिजे, फक्त इंजनाचं काम असते गाडी ओढायचं, म्हणून इंजनाचे काम करतो आहे. परमेश्वरानं मला सद्बुद्धी दिली, ते माझ्या स्वप्नात आले, त्यांनी मला सांगितलं का तुमच्यासारख्या माणसाची गरज आहे. कारण या ठिकाणी जेव्हा हे मंदिर सुरू होतं तेव्हा इथं अनेक बदमाश लोक बसले होते. दिवसभर गांजा पिणं, उत्तर प्रदेशचे, बिहारचे अनेक महाराज लोकांना याच्यावर कब्जा करून टाकला होता, हटायला तयार नव्हते. परंतु माझ्या राजकीय पॉवरचा वापर करून, राजकीय प्रतिष्ठेचा वापर करून, पोलीस विभागाची संपूर्ण मदत घेऊन, प्रशासनाची मदत घेऊन मी त्या एका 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 महाराजाला या ठिकाणून हलवलं, हाकललं. हे जागा पूर्णपणे रिकामी केली आणि मग हे बांधकाम आम्ही केलं टप्प्याटप्प्यानं. आज अमरावती जिल्ह्याच्या पंचक्रोशीतलं हे अतिशय सुंदर भव्य दिव्य मोठं मंदिर झालं आहे. मी भाविक भक्तांनी एवढंच सांगणार आहे की या सिद्धेश्वराची पूजा अर्चा तुम्ही करा. हे अतिशय पावन मूर्ती आहे, अतिशय पावन. आम्हाला अनुभव आला आहे, मला तर खूपच अनुभव आला. राजकारणी माणूस असा मंदिर फंदिर बांधण्याच्या भानगडीत पडत नाही, पण मला जो दृष्टांत मिळाला तो या दृष्टांतावरून मी हे काम हातात घेतलं. आणि हा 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 म्हणता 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 मंदिर उभं. जे काम करायला गेलो ते पूर्ण झालं, जे काम करायला गेलो ते पूर्ण झालं. ही त्या सिद्धेश्वराची कृपा आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी येतात त्या सिद्धेश्वराची जर प्रार्थना पूजा अर्चा केली तर तुम्हाला तो पावन झाल्याशिवाय राहत नाही. असं जागृत देवस्थान आहे. आणि भाविक भक्तांनी संपूर्ण जिल्ह्यातल्या विदर्भातल्या भाविक भक्तांनी या ठिकाणी यावं, हे मंदिरात, या मंदिरात थांबावं. या ठिकाणी आता आम्ही विद्यार्थ्यांना, या भागातल्या विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था करतो. जे गरीब विद्यार्थी येतात त्यांना राहण्याची व्यवस्था होत नाही. हा सगळा महाविद्यालयीन परिसर आहे, त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी व्यवस्था झाली पाहिजे. हा आमचा प्रयत्न आहे. आमचे महाराज आहे या ठिकाणी, देव महाराज रोज सकाळ संध्याकाळ या ठिकाणी आरती करतात.
पूजा अर्चा करतात. लक्षात यांची सगळी टीम पूर्णपणे कामामध्ये असते. आता ही महादेवाचा सुंदर शृंगार करतील, सुंदर शृंगार करतील. 7:30 वाजता याची सुंदर आरती होईल. मी पुन्हा एकदा भाविक भक्तांना विनंती करतो की त्यांनी या महादेवाची कृपा पाहावी. पावन होणारा हा महादेवा सिद्धेश्वर आहे. या सिद्धेश्वराच्या दर्शनाला प्रत्येकानं महाराष्ट्रातून यावं, महाराष्ट्रात यावं. तर सगळ्या हिंदूंसाठी हे मंदिर खुलं आहे. हा मी नाममात्र आहे. एका राजकारण्याला परमेश्वरानं ही सद्बुद्धी दिली, त्याबद्दल त्या परमेश्वराचे आभार.
आपल्यासोबत सिद्धेश्वर मंदिरांचे जे महाराज आहेत आणि रोज पूजा अर्चना करतात आणि आज श्रावण महिना आहे आणि आज सिद्धेश्वर महाराजांची एकदम सर्व शृंगार करून त्यांना हे करणार आहे आणि त्याच्यानंतर भव्य मोठी आरती होणार आहे. काय सांगाल या संदर्भात?
सगळ्यांना सर्वात पहिले जय श्री महाकाल. या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिरात भव्य असं मंदिर बनलं आहे. 3 महिने मंदिराला झालेल्या ओपन प्राणप्रतिष्ठा होऊन श्रावण मासात भव्य दिव्य महोत्सव चालू आहे. श्रावण मासाचा गेल्या 25 तारखेपासून श्रावण मास चालू झाला आहे. तर रोज इथे सकाळी रुद्र अभिषेक होतोय, सोमवारी महाअभिषेक होतोय. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या सिद्धेश्वर मंदिरात दर सोमवारी महादेवाचं शृंगार आरती होते. त्यानंतर लगेच प्रसाद वाटप होतो आणि भव्य दिव्य अशी आरती आणि भक्तांची सहभाग या ठिकाणी होतो.
आपल्यासोबत
हे आमचे अशोक महाराज आहे.
हे जुने हो.
या मंदिरात खूप जुने आहे. हा, खूप 50, 60, 70 वर्षाची यांची पूजा झाली, पूजा अर्चा झाली आहे. आणि हे इथंच होते, इथंच होते. हा, आणि यांना खूप दर्शन झालं महाराजाचं अनेक वेळा, सिद्धेश्वर परमेश्वराचं.
1930ची स्थापना होती या मंदिराची आणि खूप जुना मंदिर आहे. आणि तेव्हापासून जे महाराजांनी म्हणजे जे स्थापना झालेली होती तेव्हापासून या मंदिराची देखभाल हे करत होते आणि यांना सुद्धा त्यांचा वाला साक्षात्कार झालेला आहे. काय सांगाल या संदर्भात?
आता हे काशीनाथ स्वामी पाहून घ्या, नांदेडवरून आले.
साक्षर झाला मला का मूर्तीच्या वरचं नागबाबा असं काही नाव दिसले. माझ्या अंदर खोलीमध्ये तीन नागबाबा मोठे मोठे, 7.5 7.5 फुटाचे असे दर्शन झाले आहे. आणि हे मूर्ती उठली नाही कोणाला. आम्ही ज्यावेळेस खोदली 2 फूट, त्याच्या खाली म्हणजे आम्हाला घड भेटली नाही. त्याच्यानंतर काकाजीले कसं बळावलं झालं इथं हे मालूम नाही आम्हाला. काकाजी आले आणि यानं कार्यक्रम ठरवला आणि त्या मूर्तीचं हे केलं. त्याच्यानंतर ते एका फुटावरच गाय आणि मूर्ती काढली. कुठेही नव्हता एक काय नाही.
पूर्ण सिद्ध मंदिराची आपण पूर्ण गाथा आहे आपण त्या माध्यमातून मांडलेली आहे आणि याचे निर्माण 1930ची स्थापना आणि खूप मंदिर होता. पण इथे लोक ते गांजा पिणार असे कसे वृत्तीचे लोक या जागेवर होते. मात्र आणि सर्व इथून हटत आले आणि नंतर म्हणजे कुठेतरी कोणाच्या हातून निर्माण होतो. आपल्यासोबत माजी ज्यावेळेस ते खासदारकी सोडल्यावर त्यांनी आता होतो, पण त्यांना साकार झाला आणि आज जे त्यांनी सांगितलं की मंदिर आहे, साक्षात मंदिर आहे. आणि सुद्धा सांगितलं आहे की साक्षात मंदिर असल्या स्वप्नामध्ये होते आणि स्वप्न म्हटलं की त्यांनी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केले आणि पाहता महादेव मंदिर इतका पंचकोशीचा प्रसिद्ध मंदिर झालेला आहे. आणि अमरावती जे वास्तू लोक आहेत, लहान लहान कुठे जागा आणि खूप असा सुंदर परिसर बांधलेला आहे आणि 90% झालेला आहे, अजून 10 झालेला आहे. तर सर्व समाजासाठी, जाती धर्माच्या लोकांसाठी आज महादेव श्रावणामध्ये पूर्ण केलेला आहे आणि सर्वांनी आज अनेक प्रकारच्या प्राणप्रतिष्ठा राहिल्या आणि सर्व सायंकाळी 7:30 वाजता महाकाल आरती होते पद्धती या सिद्धेश्वर महादेवात उत्साहात महासारखीच आणि ते प्राण सुंदर करणार आहे आणि 7:30 वाजता ही आरती होणार आहे आणि संपूर्ण पंचक्रोशी लोक या आरतीमध्ये सामील होत आहे. सारा समाजासाठी रुपेश ककुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.